श्रीकृष्णांनी सांगितले, मोठ्यांचा आशीर्वाद आणि सल्ला घेतला पाहिजे. महाभारत युद्धानंतर श्रीकृष्णाने पांडवांना पितामह भीष्म यांच्याकडून ज्ञान घेण्याचा सल्ला दिला होता. महाभारत युद्ध संपले होते. युधिष्ठिराला खूप दुःख झाले की त्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांना मारून युद्ध जिंकले होते. युधिष्ठिर राजा होणार होता, पण त्याचे मन खूप विचलित झाले होते. त्यावेळी श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले की तू राजा होणार आहेस. राजाला प्रत्येक क्षणी संघर्ष करावा लागतो. जर तुम्ही असा विचार करत असाल की राजा झाल्यानंतर तुम्हाला फक्त सुख मिळेल, तर हे योग्य नाही. राजा होणे ही मोठी जबाबदारी आहे. राजधर्माचे पालन करणे फार कठीण आहे. तुम्ही सर्व बंधू आणि द्रौपदी माझ्याबरोबर या. आपण पितामह भीष्मांकडे जाऊ. भीष्म अजूनही बाणांच्या शय्येवर पडलेले आहेत, परंतु त्यांच्याकडून आपण राजधर्माशी संबंधित ज्ञान प्राप्त करू शकतो. पितामह भीष्मांचे ज्ञान आणि मार्गदर्शन भविष्यात खूप उपयोगी पडेल. श्रीकृष्णासह सर्व पांडव भीष्माजवळ पोहोचले. श्रीकृष्णाने पांडवांना राजधर्माचे ज्ञान देण्याची पितामह भीष्म यांना विनंती केली, ज्यामुळे ते राजपाट चांगल्या प्रकारे चालवू शकतील. यानंतर श्रीकृष्णाचे ऐकून भीष्मांनी पांडवांना राजधर्माचे ज्ञान दिले. भीष्मांच्या ज्ञानाच्या मदतीने युधिष्ठिराने राज्यकारभार केला. या कथेत श्रीकृष्ण आपल्याला शिकवण देतात की जेव्हा आपण मोठे काम सुरू करतो, तेव्हा आपण मोठ्यांचा आशीर्वाद आणि सल्ला घेतला पाहिजे. असे केल्याने अनेक समस्या टाळू शकतो आणि आपल्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडू शकतो. कहाणी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.